बाळासाहेबांच्या आवाजामध्ये ठाकरेंचा महायुतीवर निशाणा. ठाकरे गटानं केला ए आयचा वापर. भाजपाचं हिंदुत्व हे फेक नरेटिव्ह. मी भाजपाला सोडलं मात्र हिंदुत्व सोडलं नाही. निर्धार शिबिरातून उद्धव ठाकरेंनी ठणकावलं. मुसलमानांना सौगात मात्र हिंदूंना घंटा. उद्धव ठाकरेंचा भाजपावर हल्लाबोल. भाजपानं दर्गे पाडण्याचं काम केलं, संजय राऊतांचा भाजपावर हल्लाबोल. ससून रुग्णालयानं पुणे पोलिसांना अहवाल पाठवला. अहवाल पाठवताना गुप्तता पाळली. ससूनच्या वैद्यकीय समितीच्या अहवालात काय याकडे लक्ष. नागपूर शिक्षक घोटाळ्यातील आरोपींना कोठडी, पाचही आरोपींना न्यायालयीन कोठडी. तर गोंदियातही पन्नास पेक्षा जास्त बोगस शिक्षक. एखाद्या हिंदू ट्रस्टमध्ये मुस्लिमांना घेणार का? वक्फवर सुनावणी घेताना सर्वोच्च न्यायालयाचा सवाल. गुरुवारी दुपारी दोन वाजता पुन्हा सुनावणी होणार. कुणाल कामराला मुंबईत बोलावण्याची गरज नाही. पोलीस चेन्नईत जाऊनही जबाब घेऊ शकतात. कामराला उच्च न्यायालयाचा दिलासा.